पिण्याचे आणि शेतीच्या पाण्याचे प्रश्न अतिशय गंभीर आहेत, त्याची फक्त माहिती देण्यासाठी आणि महाराष्ट्र सरकारला विनंती करण्यासाठी आले होते की दौंड, इंदापूर, बारामती आणि पुरंदर इथे जो पाण्याचा प्रश्न गंभीर होतोय, आपण बघताय उजनीच्या धरणामध्ये एक थेंब पाणी नाहीये, नाझऱ्याच्या धरणात एक थेंब पाणी नाहीये आणि पुढच्या उष्णताही वाढत चालली आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींचा गांभीर्याने विचार महाराष्ट्र सरकारने करावा आणि पिण्याचं पाणी, शेतीचं पाणी, गुरांचं पाणी आणि छावण्या या सगळ्याचा विचार अतिशय गांभीर्याने करावा, एवढीच विनंती करायला मी आले होते. अजितदादा हे महाराष्ट्राचे डी सी एम आहेत आणि पुण्याचे पालकमंत्री आहेत, त्याच्यामुळे अर्थातच आम्हाला जरी आता ते एका वेगळ्या विचाराच्या पक्षात का सरकारमध्ये काम करत असतील तर आम्ही लोकप्रतिनिधी आहोत. लोकांची कामं करण्यासाठी आम्हाला कुणाकडेही जायला कधीच काही अडचण होत नाही. दिल्लीत तुम्ही बघता माझा वावर, दिल्लीतल्या प्रत्येक मंत्र्याचे आणि माझे वैयक्तिक अतिशय चांगले संबंध आहेत. त्याच्यामुळे राजनीती एक तरफ आणि लोकांची सेवा एक तरफ.
रायगड.